Preview.
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडेत बाटली उभीच, काही महिलांनी साथ न दिल्यामुळे महिलांमध्ये नाराजी. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील दारूबंदीसाठी आज मतदान झाले. एकूण एक हजार नऊशे एकोणसाठ मतदानापैकी आवश्यक नऊशे अठ्ठ्याहत्तर ऐवजी नऊशे पाच मते पडल्यामुळे येथील बाटली उभीच राहिली. गावामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामपंचायत व महिलांनी, सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेतला होता. त्या अनुषंगाने गेली तीन महिने सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य व महिला वर्गाने परिश्रम घेतलं होतं. महसूल विभाग, उत्पादन शुल्क विभाग, पोलीस प्रशासन यांनी मतदानासाठी जय्यत तयारी केली होती. तहसीलदार प्रदीप उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार धनश्री यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, केंद्राध्यक्ष विकास कुरुणकर यांनी निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडली. आठ वाजता जिल्हा परिषद मराठी शाळेत मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच महिला, वयोवृद्ध महिला यांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण एक हजार नऊशे एकोणसाठ मतदानापैकी नऊशे शहाण्णव महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी आडव्या बाटलीच्या बाजूने नऊशे पाच, उभ्या बाटलीच्या बाजूने एकोणऐंशी तर बारा मते अवैध ठरली. बाटली आडवी होण्यासाठी नऊशे अठ्ठ्याहत्तर मते आवश्यक होती, मात्र नऊशे पाच मते पडल्यामुळे बाटली उभीच राहिली. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
अ, मौजे ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आज अ, दारूबंदी प्रक्रियेसाठी उभी बाटली, आडवी बाटली या प्रक्रियेसाठी आठ आज अ, मतपत्र प्रक्रिया पार पडलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे अ, ऐतवडे बुद्रुक येथे अ, एकोणीसशे एकोणसाठ एकूण महिला मतदार आहेत. त्यापैकी नऊशे शहाण्णव महिला मतदारांनी आपला अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यापैकी एकोणऐंशी महिला मतदारांनी मद्यविक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी म्हणजे उभ्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे आणि नऊशे पाच महिलांनी महिला मतदारांनी अ, आडव्या बाटलीकरता अ, मतदान केलेलं आहे. त्यापैकी बारा अ, जे आपल्या मतपत्रिका आहेत त्या बाद झालेल्या आहेत. तर अ, आज आपलं म मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. तर अ, याचा जो काही अहवाल असेल तो माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांना आम्ही सादर करत आहोत.